लग्नाचे आमिष दाखवून व मारहाण, दमदाटी करत युवतीवर बळजबरीने अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पीडित युवतीने नगर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अत्याचार करणाऱ्या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिराज शेख असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. पीडित युवती सिराजवर लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी शारीरिक शोषण केल्याचा आरोप केला आहे. फिर्यादी मूळच्या भोर तालुक्यातील रहिवासी असून सध्या अहिल्यानगर येथे वास्तव्यास आहे. सिराज शेख याने तिला लग्नाचे आमिष दाखवून खडकी खंडाळा येथील लॉजवर तसेच त्यांच्या घरी शारीरिक संबंध ठेवले. पीडिताने नकार देऊनही सिराजने तिला धमकावून व मारहाण करून संबंध ठेवले असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. दरम्यान सदरची घटना 14 जुलै 2024 रोजी घडली असून पीडित युवतीने सदरचा प्रकार हा शनिवारी 11 जानेवारी 2025 नगर तालुका पोलिसांना सांगितलाय. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सायंकाळी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.